मोठे संत होते. मला एवढी परीक्षा देणं सोपं आहे आज? एवढं बावन कसी सोनं म्हणजे भगवान बाबा होते. आणि मग भगवान गडावर, धौम्य गडावर या त्या ठिकाणी त्यावेळेस जसं शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना मावळे गोळा केले, तसे भगवान बाबांनी आमचा जो परिसर आहे त्या भागातला बैलगाड्या घेऊन लोक धावले, चला भगवान बाबासाठी आपल्याला गड बांधायचा. लोक स्वतःच्या फाडक्यात भाकरी बांधून आणायचे. नवगण राजुरीच्या डोंगराला दगड पाडले, त्या काळात केशर काकू होत्या. सगळ्या परिसरामध्ये बैलगाड्या घेऊन लोक धावले, दगड गोळा केले आणि तो जो भगवान गड आहे तो बांधला. आणि महाराज चुन्याची घाणी स्वतः भगवान बाबांनी हाकरली, स्वतः बाबांनी. आणि मग या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांना बोलवलं. साहेब आले, भगवान बाबाच्या दर्शनाला वाकले, बाबांनी मिठी मारली. एक होते देशभक्त, एक होते देवभक्त. यशवंतराव चव्हाण साहेब सुद्धा तसे होते. ते वारल्यानंतर त्यांच्या बायकोकडे रूमचा किराया द्यायला पाचशे रुपये नव्हते, असे मुख्यमंत्री होते ते सुद्धा. आणि मग भगवान बाबांना म्हटले, बाबा कुठला आर्किटेक्ट लावला होता, कुठला इंजिनियर लावला होता? भगवान बाबा म्हणले, साहेब कसला इंजिनियर कसला आर्किटेक्ट, आम्हीच प्लॅन केलाय, आम्हीच गड बांधलाय. बघा आता बांधलेला. आणि मग मुख्यमंत्री बोलायला उभे राहिले, लाखो समाज जमलेला त्या डोंगरावर दगड तिथे. मग मुख्यमंत्री म्हणले, या गडाला आता धौम्य गड म्हणू नका, तर या गडाला भगवान गड म्हणा. भगवान बाबा की, भगवान बाबा की, भगवान बाबा की. चंद्र सूर्य असेपर्यंत भगवान गड अजरामर. किती मोठं भगवान बाबाचं कार्य. सहजानंद भारती सगळी लोक त्या काळातली भगवान बाबाच्या बरोबर. आणि बाबा किती बुद्धिमान हो, मला कमाल वाटती. आपल्याला आमदार खासदार मंत्री आता कळायला लागलं, आणि भगवान बाबांनी एवढा संघर्ष करून नवीन गड स्थापन केला, मुख्यमंत्री आणावे म्हणजे काय चातुर्य असेल बाबाचं, सामान्य नव्हते. एवढंच नाही तर शाळा काढल्या. बाबाला कळालं हा ऊसतोड मजूर आहे, यांना सुशिक्षित कोण करेल, म्हणून बाबांनी शाळा काढल्या, स्वतः हॉस्टेल काढले, गोरगरिबांची लेकरं शिकवली. संभाजीनगरला सुद्धा कॉलेजला बाबांनी जागा घेतली, ती एक जणांनी लुटली, ते विषय सोडा.
पंढरपूरला जागा, सगळीकडं शिक्षणाची गंगाच लोकांकडे वळवली बाबांनी. अहो तुम्हाला सांगून जाईल. आणि भगवान बाबा एवढे संस्थानिक मांडलिक होते. आता कमीत कमी वडवणीच्या जवळ राजा हरिश्चंद्र संस्थाने तिथं पावणे दोनशे एकर जमीन आहे. भगवान गडाच्या पायथ्याला कमीत कमी भगवान बाबाची पाचशे ते एक हजार एकर जमीन असेल. म्हणजे एवढे मांडलिक होते बाबा, एवढं मोठं कमवले भगवान बाबांनी, म्हणून त्याला ऐश्वर संपन्न गादी म्हणतात. सामान्य नाही, फार मोठी गादी. आता तिकडं आमच्या भागात माऊलीचं मंदिर चालू आहे, पुन्हा भगवान बाबाचं बांधायचं. ऊसतोड कामगार लोक येतो, पण एका एका गावातून दोन दोन अडीच अडीच कोटी लोक देतात. मला एक असेच मोठे महाराज होते, ते मला म्हणले, ताई नेमकं कसं काय चाललंय तुमच्याकडे? आमच्याकडं फक्त लोक पुढं असतात कीर्तनाला, पण पाठीमागं नसतात. बरं का? त्या बोलण्याचा अर्थ असा होता महाराज की आमच्या पुढं लोक ऐकायला पण पाठिंबा द्यायला नाही. पुढं बसायला लोक असतात, पाठिंबा देणारी जी असतात ती माणसं खरी असतात. एवढं कसं काय या गडाला दिलं जातं? मी त्या महाराजाला म्हणलं, महाराज आमच्या परिसरात असेल त्या गडासाठी, भगवान गडासाठी लोक पैसे देतील यात नवल नाही हो, पण एखाद्या महिलेला किंवा पुरुषाला जर म्हटलं की तुमचं शरीर गडाच्या कामाला येते, तरी लोक देतील, एवढी भगवान बाबावर श्रद्धा आहे. किती श्रद्धा आहे महाराज, पैसा तर विषय किरकोळ आहे. एवढं महान त्या गडाविषयीच महत्व आहे. आणि मग त्याच्यानंतर भगवान बाबाचा दसरा मेळावा हा बाबांनी सुरू केलेला. आणि नंतर या देशाचे लोकनेते माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब साहेब दसरा मेळाव्याला जायला लागले आणि भगवान बाबाचं तिकीट प्रकाशन झालं. त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, प्रमोद महाजन साहेब जिवंत होते आणि मुंडे साहेबांनी मग भगवान बाबाचं तिकीट प्रकाशनाचं.